केला बरं का पब्लिक शुभ मुहूर्त कांदे लागणीचा. तशी कांदे लागण पण होती आणि आज पहिला paper पण होता. म्हणलं अरे बापरे, काय बरं दिवस आलाय म्हटलं, दोन्ही पण मुहूर्त एका सोबत. रामकृष्ण हरी पब्लिक आणि शुभ सकाळ. आज लागण चालू करायची बरं का भाऊ. paper पण चालू झाला आज माझा पहिला आणि लागण पण चालू करायची. बरं आहे ना रोप? आता कसं आहे, आजी म्हणी भाऊ पहिले तू सुरुवात करू उपटायला. म्हणलं काहीच अडचण नाही. चला म्हटलं पूजा तरी करून येऊ. मग सामान घेतलं आणि निघलो. ह्यो हरभरा आहे पब्लिक, आपण तेव्हा प्यारलाच भागतो. आणि इथून लावायचे कांदे. यंदा आहे ना पब्लिक विषय आज झाला माहिती शेतकऱ्यांचा, कांद्याला कटळले बरं का पब्लिक. गहू हरभरे भरपूर करून दिले, कारण भावच नाही ना शेट. चला म्हटलं पटापटा पूजा करून घेऊ, परत paper ला पण जायचं आवरून सावरून नाही का. पूजा वगैरे करून घेतली, नंतर मग आलो घरी, college चं वगैरे आवरलं आणि निघलो paper ला. आलो college मध्ये, भाऊ म्हणे paper कोणता आहे, म्हणलं मला नाही माहिती, म्हणलं भाऊ paper देऊन येऊ चला म्हटलं. paper वगैरे देऊन आलो पब्लिक. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.